उषा चव्हाण जीवन प्रवास. उषा चव्हाण यांचा जन्म पुणे येथे सतरा मार्च एकोणीसशे पंचावन्नला एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील सरकारी नोकरीत होते आणि आई गृहिणी. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. शाळेत असतानाच त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतला आणि अभिनयाची चुणूक दाखवली. उषा चव्हाण यांची कारकीर्द एकोणीसशे सत्तरच्या दशकात सुरू झाली. त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत काम केले. त्यांनी पहिली ओळख स्मशानाचे सावकार या चित्रपटामुळे झाली, पण त्यांचा खरा उदय झाला तो दादा कोंडके यांच्या चित्रपटांमधून. उषा चव्हाण आणि दादा कोंडके ही जोडी प्रचंड लोकप्रिय होती. या जोडीने अनेक सुपरहिट चित्रपट दिले. त्यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना अत्यंत भावली. सोंगाड्या हा त्यांचा पहिला एकचित्र चित्रपट होता, ज्यामुळे उषा चव्हाण एकदम प्रकाशझोतात आल्या. त्यानंतर त्यांनी पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लागीन कळवा अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केले. त्यांच्या संवादफेक अभिनयशैली आणि सौंदर्यामुळे त्या मराठी प्रेक्षकांच्या लाडक्या अभिनेत्री बनल्या. उषा चव्हाण यांनी काही हिंदी चित्रपटांमध्येही काम केले, जसे की शिर्डी के साईबाबा. हिंदी चित्रपटांमध्ये त्यांनी फारसे काम केले नाही, कारण त्या मराठी चित्रपटसृष्टीत जास्त रमल्या. उषा चव्हाण यांचा विवाह जयकुमार चव्हाण यांच्याशी झाला. त्यांचा त्यांना एक मुलगा आहे, आकाश चव्हाण. काही काळ त्यांनी अभिनयापासून दूर राहून कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडल्या. उषा चव्हाण आता चित्रपटसृष्टीपासून फारशी सक्रिय नाहीत, पण अधूनमधून सामाजिक आणि सिनेमा संबंधित कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असतो. त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता. काही काळ त्या राज्यमंत्री म्हणूनही कार्यरत होत्या. उषा चव्हाण यांची सौंदर्य आणि सोज्वळता यामुळे त्या ग्रामीण आणि शहरी दोन्ही प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय होत्या. त्या काळातील ग्लॅमर आणि संयमित अभिनय यांचा सुंदर संगम त्यांच्या अभिनयशैलीत दिसत आहे. मराठी चित्रपटसृष्टीत त्या डायनामिक महिला म्हणून ओळखल्या जातात. उषा चव्हाण यांनी मराठी चित्रपटसृष्टीत एक वेगळी छाप सोडली. त्यांच्या अभिनयामुळे आणि दादा कोंडके यांच्यासोबतच्या जोडीमुळे त्यांनी मराठी चित्रपट प्रेमींना अनेक संस्मरणीय क्षण दिले. त्या केवळ अभिनेत्री नव्हत्या, तर एक प्रेरणादायी स्त्री होत्या, ज्या आपल्या कारकिर्दीबरोबरच समाजासाठीही कार्यरत राहिल्या. तुम्ही उषा चव्हाण यांचे कोणते चित्रपट पाहिलेत हे मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.